नमस्कार शेतकरी मित्रांनो, ITCMAARSमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मी ITC प्रतिनिधी ऋषभ चिखले आज आलो आहे संजयभाऊ राठोड यांच्या शेतात. यांच्या शेतामध्ये आल्यावर आपल्या निदर्शनास आले की संत्रा बागेमध्ये आता पाणी दिल्यामुळे फुटव्याला सुरुवात झाली आहे. आपण बघू शकतो, नवीन नवतीमधून संत्र्याला बहार येण्यास सुरुवात झाली. मात्र या बहारावर मावा आणि पानामध्ये नागअळीचं प्रमाण आपल्याला दिसून येत आहे. हीच नागअळी आणि मावा लवकर जर आपल्याला नाहीसा करायचा असेल आणि आपल्या झाडाला सुरक्षित करायचं असेल तर प्रोफेनोफॉस 50% EC प्रति 30 ml 15 litre पाण्यात मिसळून फवारणी घ्यावी. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच ITCMAARS app download करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.